Sanej Ayurvedic food supplement and medicine. शरद पवार यांच्या विरोधात सकल हिंदू समाज आणि भाजपातर्फे आंदोलन. वाशी येथील एका कार्यक्रमामध्ये ज्ञानेश महाराव या वक्त्यानं केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ नागपूर रामनगर इथं भाजप आणि हिंदू संघर्ष समितीकडून निषेध आंदोलन करण्यात आले. ज्ञानेश महाराव यांनी हिंदू धर्मियांच्या आराध्य दैवतांबाबत वादग्रस्त, आक्षेपार्ह आणि अपमानजनक वक्तव्य करत असताना शरद पवार काहीच बोलले नाहीत. हिंदूंचा होणारा अपमान ते पाहत बसले होते. म्हणजेच हिंदू देवतांच्या अपमानाला त्यांची मूक संमती होती. त्यांच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज आणि भाजपतर्फे नागपूरच्या रामनगर चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी रामनगर चौकातील हनुमान मंदिरासमोर श्रीराम जयरामचे नारे देण्यात आले.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.